शेतकऱ्यांना एक वर्षाची कर्जमाफी, मुख्यमंत्री फडणवीस यांचे मोठे आश्वासन. नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील संकटग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक निर्णय घेण्यात आला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना एक वर्षाची संपूर्ण कर्जमाफी जाहीर करत सर्व सामाजिक संघटनांना मोठा दिलासा दिला आहे. शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष देत त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी पुढील दहा वर्षाचे व्यापक धोरण आखण्याचाही निर्णयही सरकारने घेतला आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट सांगितले की राज्य सरकार शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करत एक वर्षासाठी संपूर्ण कर्जमाफी लागू करणार आहे. यामुळे कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या लाखो शेतकऱ्यांना थेट फायदा होणार आहे. कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांना नव्याने शेतीसाठी कर्ज मिळवणे, उत्पादन वाढवणे आणि आत्मनिर्भर होणे शक्य होईल. ही योजना दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षात लागू होणार असून राज्य सरकार यासाठी स्वतंत्र निधीची तरतूद करणार आहे. या योजनेची अंमलबजावणी पारदर्शकतेने आणि वेळेत होईल, असेही आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. शिष्टमंडळाने मुख्यमंत्री यांच्यासमोर दहा प्रमुख मागण्या आणि एक विशेष प्रस्ताव मांडला. यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येची सखोल चौकशी, सरकारी योजनांचा लाभ सर्वांपर्यंत पोहोचवणे, शासकीय दप्तरशाही हटवणे, ग्रामीण भागात शिक्षण व आरोग्य सुविधा मजबूत करणे, अ अनुसूचित जाती जमातींच्या विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह, रोजगार निर्मिती यासारख्या विविध मुद्द्यांचा समावेश होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेली एक वर्षाची कर्जमाफी ही फक्त तात्पुरता उपाय नसून राज्य सरकारच्या शेतकरी दृष्टिकोनाचे प्रतीक आहे. दहा वर्षाच्या दीर्घकालीन आर्थिक धोरणाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अडचणी दूर होऊन त्यांना आर्थिक स्वावलंबनाकडे नेणारा मार्ग खुले होणार आहे. शेतकरी कर्जमाफी मुख्यमंत्री फडणवीस महाराष्ट्र सरकार योजना शेतकरी धोरण दोन हजार पंचवीस अण्णासाहेब पाटील महामंडळ छावा क्रांतिकारी सेना सामाजिक संघटना महाराष्ट्र देवेंद्र फडणवीस शेतकरी धोरण एक वर्ष कर्जमाफी योजना कृषी विकास महाराष्ट्र. या सर्व मागण्यांवर सकारात्मक चर्चा करत तत्काल उपाययोजना करण्यात येतील, असेही आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत.